गेल्या काही दिवसात राज्यावर अवकाळी पावसाचं मोठं संकट कोसळलं. निसर्गाच्या तडाख्याने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतलाय. कातडी भाजणाऱ्या उन्हात राब राब राबवून पिकवलेलं पीक मातीमोल झालं. सर्व काही गमावलेल्या बळीराजाला आता राज्य सरकारच्या मदतीची आस लागली आहे. अशा बिकट परिस्थितीत ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सामाजिक बांधिलकी जपत शेतकऱ्याच्या मदतीसाठी धाव घेतली आहे. सहा महिन्याचा आमदार निधी शेतकऱ्यांना समर्पित. आमदार विजय वडेट्टीवार यांनी आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्यांनी आपले सहा महिन्याचे वेतन फुलना फुलाची पाकळी म्हणून संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवांना दान केले. वडेट्टीवार यांनी फक्त मदत करून थांबले नाही, तर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व आमदार आणि खासदारांना या बळीराजाला मदत करण्यासाठी आपल्या सहा महिन्याचं वेतन देण्याचं कळकळीचं आवाहन देखील केलंय. शेतकऱ्यांच्या बांधावर केवळ घोषणा न करता प्रत्यक्ष मदतीची गरज असताना वडेट्टीवार यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीचं दर्शन घडवलंय. या कृतीवर सिंदेवाही तालुक्यातून काही प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या आहेत. माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नेहमीच राजकारणापेक्षा समाजकारण केलंय. सरकारकडून मदत तुटपुंजी मिळत असताना त्यांनी आपले सहा महिन्याचं वेतन देऊन या आसमानी संकटात मानवतेचा परिचय दिलाय. पंकज नन्नेवार, नगरसेवक, सिंदेवाही लोणवाही नगर पंचायत. शेतकऱ्यांवर आलेल्या संकटात विजय वडेट्टीवार यांनी खंबीरपणे उभं राहून समाजकार्य केलं. ही मदत सत्ता भोगणाऱ्या नेत्यांच्या डोळ्यात तेल टाकणारी आहे हे नक्की. वडेट्टीवार यांनी केलेल्या मदतीने नैसर्गिक आपत्तीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी बांधवांना तात्काळ दिलासा मिळण्यास मदत होईल आणि इतरांनाही मदतीसाठी पुढे येण्याची प्रेरणा मिळेल. विजय वडेट्टीवार यांची ही कृती केवळ मदत नाही, तर शेतकऱ्यांप्रती असलेली त्यांची संवेदनशीलता आणि सामाजिक बांधिलकी सिद्ध करते. राहुल पोरेड्डीवार, माजी पंचायत समिती सदस्य आणि काँग्रेस कार्यकर्ते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.